राम राम शेतकरी मित्रांनो, आपला या कापसाला बरोबर आज एक महिना होऊन गेलेला आहे. एक महिन्यामध्ये या अशा पद्धतीने कापूस होऊन गेलेला आहे. काही भागामध्ये आपण दुबारा सांधण करावी लागलेली आहे, त्याच्यामुळे कुठं लहान मोठा पण झालेला आहे. पण अगोदर जे अठ्ठावीस तारखेला जे आपण लागवड केलेली होती ती या पद्धतीने झालेली आहे. आपण अजून शेतामध्ये निंदन केलेलं नाही आहे. एकदा खुरपण करून घेत म्हणजे बैलजोडीवरी आपण एक व काढून घेतलेलं होतं, फक्त ता लाईनमधलं राहिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक महिना होऊन गेलेला आहे, पाऊस चालूच आहे समजा, तरी पाहिजेल तसं तण नाही आहे. काही भागांमध्ये तर कमी प्रमाण असतं. ते आहे कमी तण असले का मेन असण्याचे कारण असं वाटतं की जे आपण रासायनिक खतं देतो जमिनीला, पोते भरून आणतो, डायरेक्ट शेतात देतो, तर त्याच्यामुळे जास्त तण होतात. हा आपल्याला भरपूर शेतकऱ्यांकडून आलेला अनुभव आहे. पण जे शेतकरी एस आर कल्चरमध्ये बॉन्डिंग तोडून खतं देतात तिथे मात्र कमी प्रमाणात तण उगतात. आणि विशेष म्हणजे नवीन पद्धतीनं तण येते. आता हे पाहिलं तर हे नव्हतं आपल्याकडे, आता आलेलं आहे. आणि ज्या जंगली भाजी म्हणतो, रानभाजी म्हणतो आपण, त्या पण आपल्या याच्यात आता जास्त प्रमाणात दिसत आहेत. आणि जमीन आता ओलावा जास्त प्रमाणात असतो पावसाळ्यामध्ये, इथं आपलं पूर्ण पाणी साचलेलं होतं, एकही झाड आपलं खराब झालेलं नाही आहे. आणि त्यानंतर बघा, आता बघू शकतात तुम्ही जमिनीची रचना, हे गांडुळाची विष्ठा असते आहे. या विष्ठा अशा पूर्ण शेतामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील, ते पण मजबूत याच्यात, म्हणजे याच्यावरून आपण अंदाज करू शकतो की गांडूळ किती मोठे असतील. विशेष म्हणजे सफेद गांडूळ आहेत आपल्या याच्यात भरपूर. आणि कापूस ही क्वालिटीवर आहे, एकच फवारणी झालेली आहे यावर्षी. आता फवारणीला कसं असतं, पाऊस पडतोय समजा, रिमझिम रिमझिम ढगाळ वातावरण आहे, पण त्यावेळेला आपण गोमूत्र काढा वापर केलेला होता. आणि आपण सर्व काही आपल्या निविष्ठा गोमूत्र काढा प्लस त्याच्यामध्ये काय घेतलं होतं, झिरो बा बा नाही बारा एकसष्ट हे वापर केलेला होता, त्याचे आपल्याला चांगले परिणाम भेटलेले आहेत.
आणि विशेष म्हणजे आता जमिनीमध्ये आपण जिथंही उभे असू तिथे गांडुळाची विष्ठा दिसते. हे इथे मेन गांडुळाची विष्ठा दिसण्याचे मेन कारण असं असतं की आपण सबमेनवर वापरत असतो, तिथं कडक जागा असते. ज्या जागेवर आपण वापर करतो तिथं कडक जागा असते, तर त्यामुळे ते ज्या वेळेला बाहेर येतात आणि विष्ठा सोडतात तर ते आपल्याला प्रत्यक्षात दिसते. पण आतमध्ये का दिसत नाही? कारण आतमध्ये जमीन ही सारखी असते, दबाव नसतो, त्याच्यामुळे आतमध्ये ऑलरेडी असतात, ते कुठंतरी त्या जागेवर सोडून निघून जातात. त्याच्यामुळे आपल्याला ते विष्ठा आपल्याला आतमध्ये तेवढ्या दिसत नाहीत, पण आतमध्येही गांडूळ असतात. आता त्याचे उदाहरण म्हणून बघू शकतात तुम्ही <clears throat> जमिनीमध्ये पडलेले छिद्रे पूर्ण जमिनीची जी रचना असते ती आगळी वेगळी झालेली असते. आपला जे मक्यांचे भुट्टे होते ते आता या कंडिशनमध्ये बघा कसे कुजवण्यास प्रक्रिया चालू झालेली आहे यांची. ही अशी कुजवण प्रक्रिया चालू होऊन जाते. आणि बघा किती हे होऊन गेलेले आहेत, नाहीतर हे इतके मजबूत असतात की मुडत नाही. जमिनीची रचनाच बदलून टाकतात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्व जमिनीमध्ये आपला काळी कचरा, तुमच्या जमिनीमध्ये काळी कचरा असेल आणि आपण S R culture देणार तर आपल्याला शंभर टक्के खर्च कमी करू, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के खर्च कमी करू शकतो आपण. जमिनीत काळी कचरा सर्वात महत्त्वाचा असतो. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने आपला कापूस झालेला आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे भागमधून दाखवणार आहोत. आता ह्या भागमध्ये दाखवलं, दुसऱ्या वेळेला वरच्या भागमध्ये दाखवू. आणि आपण जसं पीक असेल तसंच दाखवतो आणि पहिल्यापासून तर शेवटपर्यंत काढणीपर्यंत आपण हे पिकं दाखवतो आणि काय काय दिलेलं आहे हे प्रत्यक्षात दाखवतो आणि फवारणी पण दाखवतो. म्हणजे शेतकऱ्यांमध्ये गैरसमज व्हायला नको, कारण शेतकऱ्यांमध्ये गैरसमज करणारे भरपूर झालेले आहेत. त्याच्यामुळे <clears throat> आपण प्रत्यक्षात अनुभवातूनच जे आपण वापर करतो तेच सांगत राहतो. धन्यवाद.